विठू नाम मुखावरी, विठू ध्यान हो अंतरी, विठू नाम ध्यानी दंग झाले वारकरी. रात्रीपासून जेजुरी परिसरामध्ये पावसानं हजेरी लावली आहे आणि या पावसामध्ये भिजत भजन कीर्तन करत माऊली माऊलीचा गजर करत वारकरी जेजुरीकडे चालतायत. आज शैव आणि वैष्णव परंपरेच्या संगमाचा दिवस आहे. जेजुरी गडावर खंडोबा आणि ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचा मिलन सोहळा पार पडणार आहे. हा आध्यात्मिक संगम अनुभवण्यासाठी हजारो भक्त आज जेजुरी गडावर दाखल होत आहेत. आणि जेजुरीतून आढावा घेतला या संपूर्ण वातावरणाचा आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांनी.
महाराजांची पालखी आज जेजुरीमध्ये मुक्कामी थांबणार आहे. खरं तर काल सासवडमध्ये मुक्कामी होते आणि आज त्यांनी पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान केलेलं आहे. जेजुरीच्या रस्त्याने हे वारकरी आता निघालेले आपल्याला पाहायला मिळतात. एकीकडे आपण पाहतोय की दिंड्यांच्या गाड्या आहेत त्या एका बाजूने जेजुरीमध्ये दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे, तर दुसरीकडे वारकरी जे आहेत ते भर पावसामध्ये जेजुरीत येताना आपल्याला पाहायला मिळतात. काय वाटतं, पाऊस पडला तरी पांडुरंगाला भेटायचंच?
हा, भेटायला
हा
इच्छा चांगली आहे.
जातच काही हो,
हा
गेल्याशिवाय राहतच नाही.
हा पण आज तर आज आपण जेजुरीत येणार.
हो, देह जावो आत्वाराव पांडुरंग दड भाव या हिशोबानं वारकरी वार.
हा हा माऊली, काय चालत पावसात फिरताय, एवढी आस लागली आहे?
हो, आज म्हणजे मजाच वाटते विठ्ठलाच्या नामाची.
बर बर, आता तुम्ही जेजुरीमध्ये आलेला आहे, किती वाजता चालायला सुरुवात केली, पाऊस कुठे लागला तुम्हाला?
सकाळी तीन पावणे तीन वाजल्यापासून.
पावसात.
हो, पाऊस आहे सतत.
आज मल्हारगडावर पण दर्शन घेणार?
हो, घेणार ना, जाणार की आता.
आपण पाहतोय की या ठिकाणी जे वारकरी आहेत, महिला वारकरी आहेत, त्यांचाही उत्साह कुठं कमी दिसत नाही. पाऊस जरी असला तरी पांडुरंगाची आणि मार्तंडाची जी भेटीची आस लागलेली आहे ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आणि एकूण जर बघितलं तर वारकऱ्यांचा जो वैष्णवांचा मेळावा आहे तो आता या ठिकाणी जेजुरीमध्ये दाखल झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट सागर पाटीलसह निलेश खरमरे, झी मीडिया, जेजुरी.